आजच्या कथेचे नाव आहे धाराव या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान माता होण्याचा मान दोन मातांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला आहे एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ आक्का एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला छत्रपती संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदरगडावर झाला जेव्हा संभाजीराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला गेला कारण स्वराज्याचे दुसरे धनी जन्माला आले होते सर्वत्र वातावरण आनंदाचे होते पण नियतीच्या मनात मात्र वेगळेच काहीतरी सुरू होते संभाजी राजांचा जन्म झाला आणि सईबाई या आजारी पडल्या त्या इतक्या आजारपणात खंगल्या गेल्या होत्या की शंभू राजांना दूध देखील त्या पाजू शकत नव्हत्या अगदी ताने असल्यापासूनच संभाजी राजांचा संघर्ष सुरू झाला ते तान्हली तेजस्वी सुंदर गोंडस बाळ भुकेने कळवळून रडत होतं एकीकडे जन्म देणारी माता आजाराला खेळलेली तर दुसरीकडे तानूला बाळ भुकेने टाहू फोडत होतं जिजाऊंचा जीव तुटत होता शंभूराजांच्या भुकेच्या कर्कश आवाजाने जणू राजवाडा देखील आता रडू लागला होता आणि राजवाड्यातील सारेच चिंतेमध्ये बुडाले होते तेव्हा जिजाऊने मावळ्यांना पायथ्याशी जाऊन कोणी बाळंत झालेली स्त्री आहे का हे पाहण्यास सांगितले मावळे देखील शोध करायला निघाले काही वेळानंतर ते माहिती घेऊन आले की पुरंदराच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ या गावामध्ये तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी बाळांत झालेली आहे लगेच जिजाऊंनी तुकोजींना बोलावणे पाठवले आईसाहेबांचा निरोप आलाय म्हटल्यावर तुकोजी देखील लगेचच गडाकडे निघाले तेव्हा जिजाऊंनी त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली सईबाई आजारी असल्यामुळे बाळास दूध देऊ शकत नाही आणि बाळ दुधासाठी रडत आहे तेव्हा आम्हाला बाळाला दूध पाजणाऱ्या आईची गरज आहे जिजाऊंचे हे बोलणे ऐकून तुकोजी लगेच घरी गेले त्यांनी हे सर्व काही आपली पत्नी धाराऊ यांना सांगितले हे सारं ऐकून धाराऊ गहिवरल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे लेकरू आणि आपल्या स्वराज्याचं धाकलं धनी आज दुधावासून तळमळते हे ऐकून तिला सरडू कोसळलं ती आपल्या दोन्ही पोरांना घेते आणि लगबगीनं गडावरती पोहोचते तिथे गेल्यावर जिजाऊ धाराऊला सांगतात की तू जे मागशील ते मी तुला देईल पण शंभूराजांना दूध पाच आणि तेव्हा धाराऊ म्हणते आईसाहेब शंभू शंभूराजे आपले धाकले धनी आहेत अन बाळाला दूध पाजायचे तर त्याची किंमत घ्यायची तर त्या दूध पाजण्याला महत्त्व काय मी आज माझं भाग्य समजते की मी आपल्या स्वराज्याच्या धन्याच्या कामी आपलं छोटंसं योगदान देऊ शकते धन्यते धाराऊ माय धाराऊ लगेचच शंभूराजांना आपल्या मांडीवर घेतात त्यांच्या डोक्यावरती पदर टाकतात आणि बाळाला दूध पाजतात शंभूराजे भुकेलेले असतात ते दूध पिऊन तृप्त होतात आणि झोपी जातात धाराऊ आपल्या मुलाप्रमाणेच संभाजीराजांना देखील दूध पाचत असत त्यांनी कधीही भेदभाव केला नाही बाळंत झालेल्या धाराऊंनी स्वतःच्या पोटच्या पोराला जेवढ्या आत्मीयतेने दूध पाजले तेवढ्याच आत्मीयतेने त्यांनी शंभूराजांनाही दूध पाजले सईबाईंच्या निधनानंतरही धाराऊंनी शंभूराजांचा सांभाळ केला त्यांनी छत्रपती संभाजीराजांना आपलं दूध पाजलं दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली त्यामुळे त्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या पुण्याजवळील भोरमाळ्यातल्या कापूरहोळ गावातील एक कुलवंत मराठा कुटुंबातील धनगर कुटुंबातील त्या स्त्री होत्या त्या तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी होत्या संभाजी राजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजांचे संगोपन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी या कृतज्ञतेची जाणीव म्हणून धाराऊंना दरवर्षी सोळा होनांची तैनाती करून दिली एवढेच नव्हे तर त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेतही घेतलं त्या संभाजी राजांच्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या धन्यती आई जिने संभाजी राजांना दूध पाजून इतकं शूरवीर आणि धैर्यवीर बनवलं छत्रपती संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊंचे वंशज आजही कापूरहोळ गावातच राहतात धाराऊ या शंभू राजांच्या आयुष्यातील यशोदा ठरल्या कथा आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद